We cannot change past tense, but we can change present and future tense because of Fortune Computers and Success Job Placement. आपण आपला भूतकाळ बदलू शकत नाही, पण आपला भविष्यकाळ आणि वर्तमान काळ कसा बदलता येईल सकारात्मक, नक्की अशा उद्देशाने आम्ही आज फॉर्च्यून कम्प्युटर्स आणि सक्सेस जॉब प्लेसमेंट या शाखेचं या ठिकाणी भव्य उद्घाटन केलेलं आहे. आणि या उद्घाटनासाठी आपण सर्व विद्यार्थी, पालक आणि प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित झालात. मी सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. मला सांगायला आवडेल, सक्सेस जॉब प्लेसमेंटची स्थापना 2016मध्ये मी मुंबई कल्याण यासारख्या ठिकाणी केली. त्यानंतर नाशिकमध्ये, सिन्नरमध्ये आणि आज अकोलेमध्ये सक्सेस जॉब प्लेसमेंटची शाखा हासे सर आणि सय्यद सर यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी यशस्वी करू शकलो, त्याबद्दल मी सरांचे विशेष आभार मानतो. सक्सेस जॉब प्लेसमेंट म्हणजे नावामध्येच यशस्वी, फॉर्च्यून म्हणजे भाग्यवान आणि सक्सेस म्हणजे यश मिळवून देणं, यशस्वी हा आमचा उद्देश आहे. आपले यश आमचे ध्येय ही टॅगलाईन आहे. पालकांनो किंवा विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायला आवडेल की सक्सेस जॉब प्लेसमेंटच्या माध्यमातून आतापर्यंत आपण साधारण 50,000 प्लस विद्यार्थ्यांना कनेक्ट झालेलो आहोत. यामध्ये BA असेल, MA असेल, BCom असेल, MCom, BSc, MSc, यामध्ये all specialization subject, chemistry, physics, math, biology, zoology, biotechnology, nano technology, microbiology. Apart from this B pharmacy, M pharmacy, इंजिनिअरिंगमध्ये mechanical, electrical, IT, computer, plastic, rubber, polymer, BCA, MCA, IT, computer अशा सर्व सेक्टरमध्ये फ्रेशर्स, एक्सपिरियन्स, मेल, फिमेल अशा अनेक कॅन्डिडेट्सला, विद्यार्थ्यांना आम्ही सक्सेसफुली जॉब प्लेसमेंट मिळवून दिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सिन्नर असेल, नाशिक असेल, मुंबई, पुणे, गुजरात, दमन, औरंगाबाद, संभाजीनगर, अहमदनगर, पुणेमध्ये चाकण असेल, रांजणगाव असेल, तळेगाव दाभाडे असेल, अशा अनेक MIDCमध्ये फ्रेशरपासून अगदी 10,000पासनं तर हायेस्ट पोझिशन, सांगायला अभिमान वाटेल सर, हायेस्ट पोझिशन गेल्या काही महिन्यामध्ये आम्ही झायलॉग इलास्टोमरची 36 लॅक, 36 लाख वार्षिक पॅकेज म्हणजे महिन्याला 3 लाख रुपये पगार मिळवून देणाऱ्या पोझिशनसुद्धा आमच्याकडे येतात. अशा प्रकारच्या पोझिशन म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ह्याही मोठ्या पदापर्यंत, मोठ्यात मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीपर्यंत आणि मोठ्या पोझिशनवरती चांगलं पॅकेज कसं मिळवून देता येईल आणि त्यासाठी काय स्किल, काय नॉलेज महत्त्वाचं आहे, त्यासाठी वेळोवेळी वेळोवेळी आम्ही सर्व मिळून मार्गदर्शन करणार आहोत. सो प्रामुख्याने यामध्ये 5 गोष्टी महत्त्वाच्या आहे. जेव्हा आपला पाल्य किंवा कोणताही विद्यार्थी इंटरव्ह्यूला जातो तेव्हा प्रथमतः म्हणजे कम्प्युटर प्रोफिशियन्सी, कम्प्युटरचं नॉलेज असणं खूप आवश्यक आहे. आज मी रिसेंटली रामबंधूमध्ये इंटरव्ह्यूला गेलो आणि रामबंधूमध्ये कालच महेश भाविस्कर म्हणून एक IT officer sir place झाला विथ 4 लॅक पॅकेज. रामबंधू या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर माधुरी दीक्षित आहे.
सो फर्स्ट कम्प्युटर नॉलेज असणं आपल्याकडे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये इंग्लिश टायपिंग असेल आणि then त्यानंतर बेसिक म्हणजे MSCIT, Word, Excel आणि टॅली विथ GST. यामध्ये जे आपल्याला ज्या डिपार्टमेंटमध्ये करिअर करायचं आहे अकॉर्डिंग टू that आपलं स्पेशलायझेशन आणि त्यामध्ये आपण परफेक्ट असलो पाहिजे. So first computer proficiency, second confidence level, आपला आत्मविश्वास हा नेहमी उंच असायला पाहिजे मुलाखतीच्या वेळेस. थर्ड कम्युनिकेशन स्किल, आपली भाषाशैली ही समोरच्या व्यक्तीला आकर्षित कसं करेल, सकारात्मक विचार आपल्या बोलीभाषेवर समोरचा इंटरव्ह्यूवर कसा करेल, असं आपलं बोलीभाषा कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे. यामध्ये first of all Marathi communication असेल, then English communication आणि then Hindi. त्यानंतर प्रेझेंटेशन स्किल. सो इंटरव्ह्यूच्या वेळेस आपल्याला खूप चांगलं पॉझिटिव्हली प्रेझेंट होता आलं पाहिजे. सो हे स्किल जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि नक्कीच ज्या उद्देशाने या ठिकाणी आपण शाखा ओपन केलेली आहे, सो येणाऱ्या कालावधीमध्ये इथे akole तालुक्यामधला ग्रामीण भागातला विद्यार्थी अगदी सर BA सारखा candidate, bachelor of arts, Swapnil Awhad त्या विद्यार्थ्याचं नाव 2019मध्ये माझ्याकडे आला. दहावीला 47% मला चांगलं आठवत आहे. करिअरमध्ये कन्फ्युजन, सर मी आता काय करू, मला वर्कर हेल्परची जॉब करण्याची आवश्यकता आहे का? मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे. जसे आपली आरोग्य खराब झाल्यानंतर, तब्येत डाऊन झाल्यानंतर आपण हेल्थच्या डॉक्टरकडे जातो आणि हेल्थचे डॉक्टर आपल्याला प्रॉपर चेक करून मेडिसिन देतात आणि त्या मेडिसिनला जर आपण फॉलो केला तर आपलं आरोग्य ठीक होतं. तसंच आम्ही करिअरचे डॉक्टर आहोत. जेव्हा विद्यार्थी आमच्याकडे येतात तेव्हा एक्झॅक्ट विद्यार्थ्यांमध्ये काय स्किल नॉलेज असणं आवश्यक आहे की ज्याने तो त्याचं करिअर उज्ज्वल ब्राईट करू शकेल. सो त्या विद्यार्थ्याला मी गाईड केलं, तू पहिले कम्प्युटरचे क्लासेस कर, तू कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह कर, कॉन्फिडन्स लेवल, प्रेझेंटेशन स्किल हे सर्व इम्प्रूव्ह कर. हे सर्व इम्प्रूव्ह केल्यानंतर BAचा कॅन्डिडेट 47% असलेला मुलगा आज 35,000 सॅलरी घेतो PM electro limited कंपनीमध्ये, ज्या कंपनीचा टर्नओव्हर 1200 करोड आहे, ज्या कंपनीमध्ये 3000 लोक काम करतात. जो मुलगा कन्फ्यूज, असे खूप सारे उदाहरण आहे. सो म्हणजे एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर, कम्प्युटर क्लासेस कंप्लीट केल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर मुलांच्या पुढे क्वेश्चन मार्क की आता मला जॉब कसा मिळवायचा आहे, माझ्याकडे एक्झॅक्ट काय स्किल असलं पाहिजे, काय नॉलेज असलं पाहिजे. सो ते पूर्णपणे योग्य रीतीने आम्ही देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. असे अनेक उदाहरण आहे. सो ज्या उद्देशाने आपण या ठिकाणी फॉर्च्यून कम्प्युटर आणि सक्सेस जॉब प्लेसमेंटचा समारंभ केलेला आहे, सुरुवात केलेली आहे, नक्कीच आपण त्या यशापर्यंत सर्व विद्यार्थ्यांना घेऊन पोहोचू आणि या ठिकाणी ग्रामीण भागातला विद्यार्थी येणाऱ्या कालावधीमध्ये कमीत कमी वेळेमध्ये मोठ्यात मोठ्या कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कसा पोहोचेल. Even sir last time Dubai आणि कुर्गिस्तान याही अदर देशाच्या सुद्धा रिक्वायरमेंट आपल्याकडे आलेल्या आहे. सो या अदर देशामध्ये सुद्धा आपले मुलं कसे जातील यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेअभावी मी माझं भाषण याच ठिकाणी संपवतो. जाता जाता मी हे पुन्हा म्हणेल, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी है दोस्तों, वक्त को मरहम बनाना सीख लो. हारना तो एक दिन मौत से है, हारना तो एक दिन मौत से है. फिलहाल सक्सेस जॉब प्लेसमेंट and Fortune computer के साथ जिंदगी बदलना सीख लो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.